नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील ही करंट अफेअरची जी आहे ती दुसरी क्विज असेल. तर याच्यामध्ये सुद्धा काही प्रश्न आणि त्याचं उत्तर जे आहे ते आपण संपूर्ण विश्लेषण स्वरूपामध्ये आपण बघणार आहे. थोडंसं डीपमध्ये हा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे जर तुम्ही राज्यसेवा करणार असाल किंवा कंबाईनची तयारी करणार असाल तर निश्चितपणे आपली सिरीज जी आहे ते तुम्ही कंटिन्युअसली बघत चला, निश्चितपणे तुम्हाला त्या सिरीजचा जो आहे तो फायदा होणार आहे. तर आता सुरुवात करूया. तर त्याच्या आधी तुम्हाला पाठीमागच्या क्विजमध्ये आपण एक प्रश्न विचारलेला होता की इनलँड मँग्रोव्ह गुनेरी हे कोणत्या राज्यातील पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे गुजरात. तर इनलँड मँग्रोव्ह गुनेरी हे गुजरात या राज्यातील पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून जे आहे ते घोषित करण्यात आलेलं आहे, तर लक्षामध्ये ठेवून घ्या. तर बघा, पहिला प्रश्न असा आहे, Reserve Bank of India digital payment index R B I D P I संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? हा निर्देशांक वार्षिक प्रकाशित केला जातो. याचा आधार कालावधी मार्च दोन हजार वीस आहे. यामध्ये पाच मापदंडाचा समावेश आहे. हा डिजिटल शिक्षणाच्या प्रगतीचा मागोवा घेतो. तर याचं जे योग्य उत्तर आहे तर ते आहे यामध्ये एकूण पाच मापदंडाचा समावेश आहे. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं डिजिटल पेमेंट इंडेक्स जो आहे तो लॉन्च केलेला आहे, तर त्याच्या संदर्भामधील हा प्रश्न आहे. तर याचे विश्लेषण बघूया. Reserve Bank of India digital payment index हा डिजिटल पेमेंट प्रणालीच्या विस्ताराचे आणि ऑनलाईन व्यवहारांच्या स्वीकाराचे मापन करण्यासाठी तयार करण्यात आलेला निर्देशांक आहे. तो सहा महिन्यांनी मार्च ते सप्टेंबर या कालावधीसाठी जो आहे तो प्रकाशित केला जातो आणि त्याचा आधार कालावधी मार्च दोन हजार अठरा अशा स्वरूपाचा आहे. हा निर्देशांक मुख्यतः पाच घटकांवरती आधारित असतो. एक म्हणजे पेमेंट इनॅबलर्स, डिजिटल पेमेंटला मदत करणारे घटक, पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चर, मागणी बाजूचे घटक, याच्यामध्ये ग्राहकाकडून डिजिटल पेमेंटचा अवलंब करण्यासंबंधी सुविधावर लक्ष केंद्रित करणे, नंतर पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चर, पुरवठा बाजूचे घटक, याच्यामध्ये डिजिटल पेमेंट सेवा पुरवठादारांकडून दिल्या जाणाऱ्या सुविधांचा समावेश, पेमेंट परफॉर्मन्स, व्यवहारांची संख्या, प्रमाण आणि वेग यांचं मूल्यमापन आणि कंझ्युमर सेंट्रिसिटी, ग्राहकांच्या सुरक्षिततेसह त्यांच्या समाधानावर लक्ष केंद्रित करणारा घटक. तर असा हा जो निर्देशांक आहे R B I D P I हा एकूण पाच घटकांवरती जो आहे तो आधारित असतो. एक payment enablers, payment infrastructure, payment infrastructure मागणी बाजूचा आणि पुरवठा बाजूचा, पेमेंट परफॉर्मन्स, कंझ्युमर सेंट्रिसिटी. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. आणि तो दर सहा महिन्यांनी प्रकाशित केला जातो आणि त्याचा आधार कालावधी जो आहे तो मार्च दोन हजार अठरा अशा स्वरूपाचा असणार आहे, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, नविका सागर परिक्रमा दोन संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ही मोहीम भारतीय वायुसेनेच्या दोन महिला अधिकाऱ्यांनी पार पाडली आहे. I N S V तारणीने या मोहिमेदरम्यान पॉइंट नेमो पार केला आहे. ही मोहीम प्रथमच दोन हजार चोवीस मध्ये सुरू करण्यात आली. नविका सागर परिक्रमा एक अद्याप पूर्ण झालेली नाही. तर यापैकी कोणतं विधान नविका सागर परिक्रमा दोन संदर्भामध्ये योग्य आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे I N S V तारणीनं या मोहिमेदरम्यान पॉइंट नेमो जो आहे हा पार केलेला आहे. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
तर बघूया, नविका सागर परिक्रमा दोन ही भारतीय नौदलाच्या, बघा लक्षात ठेवा, भारतीय नौदलाच्या दोन महिला अधिकाऱ्यांनी हाती घेतलेली एक महत्वाकांक्षी जागतिक प्रदक्षिणा ग्लोबल सरकम नॅव्हिगेशन मोहीम आहे. या मोहिमेअंतर्गत I N S V Tarini या भारतीय नौदलाच्या नौका वाहिनीनं एकवीस हजार सहाशे नॉटिकल मैलाहून अधिक अंतर पार करण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. या मोहिमेदरम्यान I N S V तारिणीनं दक्षिण पॅसिफिक महासागरातील पॉइंट नेमो पार केला, जो पृथ्वीवरील सर्वात दुर्गम समुद्री बिंदू मानला जातो, कारण तो कोणत्याही भूप्रदेशापासून सर्वात लांब आहे. हा पॉइंट नेमो कुठे आहे? दक्षिण महासागर, दक्षिण पॅसिफिक महासागरामध्ये आहे. तर तो I N S V तारिणीनं जो आहे तो पार केलेला आहे, जो पृथ्वीवर सर्वात दुर् दुर्गम समुद्री बिंदू मानला जातो, कारण तो कोणत्याही भूप्रदेशापासून सर्वात लांब असणारा आहे. यापूर्वी नविका सागर परिक्रमा एक ही मोहीम दोन हजार अठरा मध्ये यशस्वीरित्या पूर्ण झालेली होती. नविका सागर परिक्रमा दोन दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली असली तरी ती पहिल्यांदा सुरू झालेली मोहीम नाही, कारण दोन हजार अठरा मध्ये सुद्धा अशा स्वरूपाची मोहीम जी आहे ही पार पाडलेली आहे. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, टायफून मिड रेंज क्षेपणास्त्र प्रणाली संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ही प्रणाली केवळ थेट हवाई हल्ल्यासाठी वापरली जाते. टायफून प्रणाली फक्त टॉमहॉक क्रूज क्षेपणास्त्र प्रक्षेपित करू शकते. फिलिपिन्सने दक्षिण चीन समुद्रातील चीनच्या आक्रमक कृती थांबवल्यास ही प्रणाली काढून टाकण्याची ऑफर दिली आहे आणि टायफून प्रणाली ही चीनच्या मालकीची संरक्षण प्रणाली आहे. तर यापैकी कुठलं विधान जे आहे हे टायफून मिड रेंज क्षेपणास्त्र संदर्भामध्ये बरोबर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे फिलिपिन्सने दक्षिण चीन समुद्रातील चीनच्या आक्रमक कृती थांबवल्यास ही प्रणाली काढून टाकण्याची ऑफर जी आहे ही दिलेली आहे. स्पष्टीकरण बघूया. तर टायफून मिड रेंज क्षेपणास्त्र प्रणाली ही अमेरिकन लष्कराच्या strategic mid range fires S M R F सिस्टीमचा एक भाग आहे. टायफून ही जी मिड रेंज क्षेपणास्त्र प्रणाली आहे ही अमेरिकन लष्कराच्या स्ट्रॅटेजिक मिड रेंज फायर सिस्टीमचा एक भाग आहे. ही प्रणाली एस एम सिक्स आणि टॉमहॉक क्रूज क्षेपणास्त्र प्र-, प्रक्षेपित करण्यासाठी सक्षम आहे. एस एम सिक्स क्षेपणास्त्र हे दीर्घ पल्ल्याच्या हवाई संरक्षणासाठी वापरले जाते आणि उच्च मूल्यांच्या लक्ष्यांचा निशस्त्रीकरण करण्यासाठी विकसित करण्यात आलेलं आहे. टॉमहॉक क्रूज क्षेपणास्त्र हे जमिनीवरील उच्च मूल्याच्या शत्रूच्या लक्ष्यांवरती हल्ला करण्यासाठी वापरलं जातं आणि फिलिपिन्सने चीनच्या दक्षिण चीन समुद्रातील आक्रमक हालचाली थांबवल्यास टायफून प्रणाली हटवण्याची तयारी जी आहे ती दर्शवली आहे फिलिपिन्सनं, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर याच्यामुळे हा, अ, जो होता प्रश्न आंतरराष्ट्रीय घडामोडीवरचा प्रश्न आहे, निश्चितपणे हा तुम्ही प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, टेलिकॉम डिस्प्यूट सेटलमेंट्स आणि अपीलेट ट्रायब्युनल्स टीडी सॅट संदर्भामध्ये खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? टीडी सॅट ही न्यायालयीन संस्था नसून केवळ सल्लागार संस्था आहे. टीडी सॅटची स्थापना ट्राय कायदा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या सुधारणेद्वारे दोन हजार मध्ये करण्यात आली. टीडी सॅटला सायबर प्रकरणांमध्ये मूळ आणि अपीलीय दोन्ही अधिकार आहेत. टीडी सॅट फक्त टेलिकॉम कंपन्यांसाठी कार्य करते, ग्राहकांच्या तक्रारीसाठी नाही. तर यापैकी कुठलं विधान जे आहे हे टेलिकॉम डिस्प्यूट सेटलमेंट्स आणि अपीलेट ट्रायब्युनल संदर्भामध्ये योग्य आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर याचं करेक्ट उत्तर आहे टीडीसॅटची स्थापना ट्राय कायदा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या सुधारणेद्वारे दोन हजार मध्ये जे आहे ती करण्यात आलेली आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन जे आहे ते बरोबर आहे. तर टेलिकॉम डिस्प्यूट सेटलमेंट्स आणि अपीलेट ट्रायब्युनल्स ही एक कायदेशीर संस्था आहे जी ट्राय कायदा एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये दोन हजार साली सुधारणा करून स्थापन करण्यात आली. तिचे उद्दिष्ट दूरसंचार, प्रसारण आणि विमानतळ शुल्कांशी संबंधित वादांचं निराकरण करणं तसंच सेवा प्रदाते आणि ग्राहकांचे हित जपणे अशा स्वरूपाचे आहे. टीडीसॅटची रचना बघा, याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि दोन सदस्य असतात आणि यांची नियुक्ती जी आहे ती केंद्र सरकार करतं. टीडी टीडीसॅटचं कार्यक्षेत्र आहे एक म्हणजे दूरसंचार, प्रसारण आणि विमानतळ शुल्क संबंधित प्रकरणावरती निर्णय घेऊ शकतं आणि सायबर प्रकरणामध्ये निर्णय घे घेण्याची क्षमता सुद्धा टीडीसॅटला दिलेली आहे. मात्र तेथील मूळ वाद सोडवण्याचा अधिकार मात्र टीडीसॅटला नाही. टीडीसॅट नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार कार्य करते आणि स्वतःची प्रक्रिया ठरवण्याचा अधिकार जो आहे ह्या टीडीसॅटला आहे. टीडीसॅट म्हणजे काय? टेलिकॉम डिस्प्यूट सेटलमेंट्स आणि अपीलेट ट्रायब्युनल्स, लक्षात ठेवा. आणि टीडीसॅटची स्थापना ट्राय कायदा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या सुधारणेद्वारे दोन हजार मध्ये जे आहे ते करण्यात आलेले आहे, लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर इन्स्टिट्यूशन संदर्भात खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर इन्स्टिट्यूशन म्हणजे एम आय आय हे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नियमनाखाली कार्य करतात. सेबीच्या मार्गदर्शक तत्वानुसार एम आय आयना दरवर्षी त्यांच्या समित्यांचे मूल्यमापन करावे लागते. स्टॉक एक्सचेंज, डिपॉझिटरीज आणि क्लिअरिंग कॉर्पोरेशन्स या एम आय आय मध्ये समाविष्ट आहेत आणि एम आय आय केवळ सरकारी रोखे व्यवहारांसाठी कार्य करतात. तर यापैकी कुठलं विधान जे आहे हे मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर इन्स्टिट्यूशन संदर्भामध्ये योग्य आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे स्टॉक एक्सचेंज, डिपॉझिटरीज आणि क्लिअरिंग कॉर्पोरेशन्स या एम आय आय मध्ये काय आहेत, या मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर इन्स्टिट्यूशन मध्ये जे आहेत ते समाविष्ट आहेत. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. विश्लेषण बघूया. तर मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर इन्स्टिट्यूशन या वित्तीय संस्थांना भारतीय सिक्युरिटीज आणि एक्सचेंज बोर्डद्वारे नियंत्रित केले जाते. लक्षात ठेवा, म्हणजे सेबीद्वारे याला नियंत्रित केलं जातं. या संस्थांचा मुख्य उद्देश शेअर बाजार व्यवहारांसाठी आवश्यक पायाभूत सुविधा पुरवणे आणि गुंतवणूकदारांच्या हितांचे रक्षण करणे अशा स्वरूपाचा आहे. एम आय मध्ये पुढील घटक समाविष्ट आहेत. एक म्हणजे स्टॉक एक्सचेंजेस जसं की N S E, B S E असेल, नंतर डिपॉझिटरीज जसं की N S D L, C D S L जे गुंतवणूकदारांचे होल्डिंग सुरक्षित ठेवतात, नंतर क्लिअरिंग कॉर्पोरेशन्स ज्या व्यवहारांचे निश्चितीकरण आणि सेटलमेंट करतात. तर असे एकूण तीन घटक याच्यामध्ये एम आय मध्ये समाविष्ट आहेत, स्टॉक एक्सचेंजेस, डिपॉझिटरीज आणि क्लिअरिंग कॉर्पोरेशन्स. नंतर एम आय आयना स्वतंत्र बाह्य एजन्सीच्या मदतीने त्यांच्या कार्यप्रदर्शनाचं मूल्यमापन जे आहे हे दर तीन वर्षांनी एकदा करावं लागतं. तर हा सुद्धा पॉईंट तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर economics related current affairs news आहे, त्याच्या मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर इन्स्टिट्यूशन संदर्भामध्ये निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयानुसार उच्च न्यायालयांमध्ये अभिव्यक्ती अधिव्यक्ती म्हणजे ॲड हॉक न्यायाधीशांच्या नियुक्तीबाबत कोणते विधान योग्य आहे?
अधिव्यक्ती न्यायाधीश फक्त त्या उच्च न्यायालयांमध्ये नियुक्त केले जातात जिथे न्यायिक पदे वीस टक्केपेक्षा जास्त रिक्त असतात. आता प्रत्येक उच्च न्यायालयात दोन पाच अधिव्यक्ती न्यायाधीशांची नियुक्ती करता येईल, परंतु ती संख्या संबंधित उच्च न्यायालयाच्या मंजूर संख्येच्या दहा टक्केपेक्षा जास्त नसावी. अधिव्यक्ती न्यायाधीशांची नियुक्ती लोकप्रहरी विरुद्ध भारत संघ दोन हजार एकवीस प्रकरणात दिलेल्या निकषानुसारच केली जाते आणि सर्वोच्च न्यायालयाने अधिव्यक्ती न्यायाधीशांची नियुक्ती पूर्णपणे रद्द केलेली आहे. तर यापैकी कुठलं विधान जे आहे हे उच्च न्यायालयामध्ये अधिव्यक्ती न्यायाधीशांच्या नियुक्तीबाबत योग्य आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजे आता प्रत्येक उच्च न्यायालयामध्ये दोन ते पाच अधिव्यक्ती न्यायाधीशांची नियुक्ती करता येईल, परंतु ती संख्या संबंधित उच्च न्यायालयाच्या मंजूर संख्येच्या दहा टक्केपेक्षा जास्त नसावी. म्हणजे याचं पर्याय क्रमांक उत्तर दोन जे आहे ते बरोबर आहे. याचं स्पष्ट स्पष्टीकरण बघा. तर दोन हजार एकवीस मध्ये लोकप्रहरी विरुद्ध भारत संघ या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने अधिव्यक्ती न्यायाधीशांची नियुक्ती फक्त तेव्हाच केली जावी जेव्हा उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या मंजूर पदांच्या वीस टक्केपेक्षा जास्त पदे रिक्त असतील असा नियम ठरवलेला होता. कधी? दोन हजार एकवीस मध्ये. कुठल्या खटल्यामध्ये? लोकप्रहरी विरुद्ध भारत संघ या खटल्यामध्ये. परंतु अलीकडील निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने या अटीत शिथिलता आणलेली असून आता प्रत्येक उच्च न्यायालयात दोन ते पाच अधिव्यक्ती न्यायाधीशांची नियुक्ती करता येईल, परंतु ही संख्या त्या उच्च न्यायालयाच्या मंजूर संख्येच्या दहा टक्केपेक्षा अधिक असू नये असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. तर हे पॉलिटिक्स रिलेटेड करंट अफेअर्सची न्यूज आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षामध्ये ठेवणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. गिनी देशाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? गिनी उत्तर आफ्रिकेतील भूमिगत देश आहे. गिनीने स्लीपिंग सिकनेस या आजाराचा गॅम्बियन्स प्रकार पूर्णतः नष्ट केला आहे. नायजर आणि गॅम्बिया या नद्यांचा उगम गिनीमध्ये होत नाही. गिनीचा सर्वात उंच पर्वत फौटा द्वाजलॉन फौटा द्वाजलॉन आहे. तर यापैकी कुठलं विधान जे आहे ह्या गिनी याच्या संदर्भामध्ये बरोबर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर याचं करेक्ट उत्तर आहे गिनीने स्लीपिंग सिकनेस या आजाराचा गॅम्बियन्स प्रकार जो आहे हा पूर्णतः नष्ट केलेला आहे. स्पष्टीकरण बघा. तर गिनी हा पश्चिम आफ्रिकेतील अटलांटिक महासागराच्या किनाऱ्यालगत असलेला एक देश आहे. हा भूमिगत देश नाही. नंतर स्लीपिंग सिकनेस बद्दल माहिती बघा. तर हा ट्रायपॅनोसोमा गॅम्बियन्स परजीवीमुळे होणारा एक गंभीर संसर्गजन्य आजार आहे जो त्सेत्से माशीमुळे पसरतो. गिनीने या आजारांचा गॅम्बियन्स प्रकार पूर्णतः नष्ट केलेला आहे आणि ही एक मोठी सार्वजनिक आरोग्य विजय जो आहे हा गिनीच्या संदर्भामध्ये जो आहे तो मानला जातो. तर गिनीमध्ये नायजर, गॅम्बिया आणि सेनेगल न या नदीचं जो उगम आहे हा गिनीमध्ये होतो. गिनीतील सर्वात उंच पर्वताचं नाव आहे माउंट निंबा. त्याची उंची आहे एक हजार सातशे बावन्न मीटर म्हणजे पाच हजार सातशे अठ्ठेचाळीस फूट. आणि फौटा द्वाजलॉन हे पर्वतरांगेचं नाव आहे जे गिनीमध्ये आहे, मात्र ते सर्वात उंच शिखर नाहीये. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला गिनीच्या संदर्भामध्ये लक्षात ठेवायचं आहे. तर गिनी या देशाने जे आहे ते ट्राईप जो स्लीपिंग सिकनेस हा जो आजार आहे त्यात स्लीपिंग सिकनेस हा कशामुळे होतो तर ट्रायपॅनोसोमा गॅम्बियन्स या परजीवीमुळे होतो, म्हणजे सेसे माशेमुळे सुद्धा हा पसरतोय. तर गिनीने या आजाराचा गॅम्बियन्स प्रकार जो आहे तो पूर्णतः नष्ट केलेला आहे, त्याच्यामुळे गिनी हा चर्चेमध्ये होता. त्याच्यामुळे ही आंतरराष्ट्रीय घडामोडीवरची न्यूज आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, कारा समुद्र संबंध संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? कारा समुद्र दक्षिण अमेरिकेच्या किनाऱ्यालगत स्थित आहे. हा समुद्र शेवटच्या हिमयुगात हिमनद्यांच्या वितळल्यामुळे तयार झालेला आहे. कारा समुद्राच्या पश्चिमेला लॅप्तेव समुद्र आणि पूर्वेस बारेंट समुद्र आहे आणि ओब आणि एनिसेई नद्या कारा समुद्रात मिळत नाहीत. तर यापैकी कुठलं विधान जे आहे हे कारा समुद्राच्या संदर्भामध्ये योग्य आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर याचं करेक्ट उत्तर आहे हा समुद्र शेवटच्या हिमयुगात हिमनद्यांच्या वितळल्यामुळे तयार झालेला आहे. कुठला? कारा समुद्र. तर कारा समुद्र हा आर्क्टिक महासागराच्या मार्जिनल समुद्रापैकी एक असून तो उत्तर सायबेरिया रशियाजवळ जो आहे तो स्थित आहे. हा समुद्र शेवटच्या हिमयुगात हिमनद्यांच्या वितळण्यामुळे तयार झालेला आहे आणि याचं भौगोलिक स्थान जर बघितलं तर याच्या पश्चिमेला बारेंट समुद्र आहे आणि पूर्वेस लॅप्तेव समुद्र आहे. कारा समुद्र दक्षिण अमेरिकेत नसून तो आर्क्टिक महासागरामध्ये आहे. याच्यामध्ये ओब, एनिसई, कारा आणि पॅसिना या ज्या नद्या आहेत ह्या कारा समुद्रामध्ये विलीन होतात. नंतर जगातील सर्वात थंड समुद्रापैकी हा कारा समुद्र मानला जातो आणि कारा समुद्रामध्ये बेली, डिक्सन, कामेनिय आणि तायमिर्स जी बेट आहेत ती याच्यामध्ये मोडली जातात. ठीक आहे, म्हणजे जगाचा भूगोल जर तुम्ही अभ्यासत असाल तर त्याच्याशी रिलेटेड करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. तर राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेला अशा प्रकारचे प्रश्न येतात किंवा युपीएससीच्या पूर्वपरीक्षेमध्ये मध्ये देखील अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्यामुळे प्रश्न व्यवस्थित बघत चला, आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, नंतर पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्रसंघ शांतता राखणारे ब्ल्यू हेल्मेट संदर्भात खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? ब्ल्यू हेल्मेट्स ही एक स्वतंत्र सैन्य संघटना आहे जी युएनच्या नियंत्रणाखाली नाही. युएन शांतता राखण्याच्या मोहिमा फक्त युएन महासभेच्या ठरावाद्वारे सुरू केल्या जातात. शांतता राखण्याच्या मोहिमा युएन सुरक्षा परिषदेद्वारे ठरावाद्वारे मंजूर केल्या जातात आणि युएन शांतता सैनिकांना कोणत्याही परिस्थितीत शक्ती वापरण्याची परवानगी नाही. तर संयुक्त राष्ट्रसंघ शांतता राखणारे ब्ल्यू हेल्मेट्स यांच्या संदर्भामधील हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर यापैकी कुठलं विधान जे आहे हे बरोबर आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, युएन शांतता राखण्याच्या मोहिमा फक्त युएन महासभेच्या ठरावाद्वारे सुरू केल्या जातात. लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये युएन महासभा एक असते आणि युएन सुरक्षा परिषद एक असते, लक्षात ठेवायचं. तर त्याचे विश्लेषण बघूया म्हणजे तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. तर बघा, संयुक्त राष्ट्रसंघाच्या शांतता राखणाऱ्या सैन्य दलांना ब्लू हेल्मेट्स असं म्हटलं जातं. ठीक आहे, कारण ते निळ्या रंगाचे हेल्मेट परिधान करतात. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये युएनने प्रथमच लष्करी निरीक्षक पथक वेस्ट आशियामध्ये पाठवले होते, ज्याने युद्धविराम निरीक्षण जे होतं ते केलेलं होतं. नंतर युएन सुरक्षा परिषद ठरावाद्वारे काय करते, शांतता मोहीम जे आहे हे मंजूर करते. ठीक आहे, आणि युएन महासभा शांतता मोहिमांसाठी बजेट आणि संसाधने मंजुरी करते, मात्र मोहिमा सुरू करत नाही. लक्षात ठेवा.
ठीक आहे. नंतर या याच्यामध्ये बघा आता शांतता राखण्याचे तत्व युएनचे कुठले कुठले आहेत. एक म्हणजे संमती, निर्भयपणे कार्य करणे, शक्तीचा वापर निषिद्ध आणि संयुक्त राष्ट्रसंघाचे डिपार्चर ऑफ पीस ऑपरेशन हे शांतता मोहिमेसाठी राजकीय आणि प्रशासकीय मार्गदर्शन करण्याचं काम जे आहे हे करत राहतं. तर ह्या ब्ल्यू हेल्मेटच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे. तर संयुक्त राष्ट्रसंघ युएन शांतता राखणारे ब्ल्यू हेल्मेट संदर्भामध्ये कुठलं विधान योग्य आहे? तर युएन शांतता राखण्याच्या मोहिमा ज्या आहेत ते फक्त युएन महासभेच्या ठरावाद्वारे ज्या असतात त्या सुरू केल्या जातात. हे तुम्ही व्यवस्थित एकदा लिहून घ्या हे याचं एक्सप्लेनेशन, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या असतील त्या तुमच्या क्लिअर आउट होऊन जाणार आहेत. ओके, तर अशा प्रकारचे एकूण हे प्रश्न आहेत. तर सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. राज्यसेवेची तुम्ही तयारी करत असाल पूर्व परीक्षेची किंवा यू युपीएससीची पूर्व परीक्षेची तयारी जर तुम्ही करत असाल, कंबाईनची पूर्व परीक्षेची तयारी करत असाल तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. सर्वांनी नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्व जे आपण क्विज अपलोड करत राहतो ते नक्कीच तो सर्वांनी बघत चला. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.